Surrounded by idiots म्हणजे मूर्खांनी वेढलेले.
हां.
खरं सांगायचं तर मला वाटतं प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधीतरी असं नक्कीच वाटलं असेल की आपल्या आजूबाजूला फक्त मूर्ख लोकच आहेत.
हो, अगदी.
ज्यांना साधी सोपी गोष्टही कळत नाही. आज आपल्याला याच विषयावर काही साहित्य मिळालं आहे. लेखक Thomas Erikson यांचं हेच नावाचं पुस्तक.
बरोबर.
पण ते म्हणतात की हे मूर्ख नसतात, तर त्यांची विचार करण्याची आणि बोलण्याची पद्धत आपल्यापेक्षा वेगळी असते.
अगदी. आणि हेच या सगळ्या चर्चेचा मूळ आहे. आपण अनेकदा गृहीत धरतो की जे आपल्यासारखे नाहीत ते चुकीचे आहेत. पण लेखक म्हणतात की खरी समस्या ही नाहीये. खरी समस्या आहे संवादाची. आणि हे समजून घेण्यासाठी त्यांनी डिस्क नावाच्या एका मॉडेलवर आधारित चार रंगांची एक सोपी संकल्पना मांडली आहे.
अच्छा, चार रंग?
हो, Red, Yellow, Green आणि Blue. आज आपण या रंगांच्या दुनियेत शिरून हे समजून घेणार आहोत की लोकांच्या वागणुकीतील फरक कसा ओळखायचा आणि त्यातून आपले संबंध कसे सुधारायचे.
चला, हे खूपच रंजक वाटतंय. सुरुवात कुठून करायची? मला वाटतं त्या पुस्तकात एका उद्योजकाची गोष्ट आहे, ज्याला खरंच वाटायचं की तो मूर्खांनी वेढलेला आहे.
हो. हो, स्टुअर नावाचा एक उद्योजक. तो त्याच्या कर्मचाऱ्यांवर इतका वैतागलेला होता की त्याला वाटायचं त्याच्या कंपनीतला प्रत्येक माणूस मूर्ख आहे. तो म्हणायचा, विभाग ए मधले सगळे मूर्ख आहेत, विभाग बी मधले तर महामूर्ख आहेत.
आणि विभाग सी बद्दल तर बोलायलाच नको.
अगदी.
आणि मग याचा परिणाम काय झाला? कर्मचारी तर घाबरत असणार त्याच्याशी बोलायला.
घाबरत? ते त्याला टाळायचे. इतकं की ऑफिसच्या दारात एक दिवा लावला होता.
दिवा?
हो, स्टुअर ऑफिसमध्ये असला की तो दिवा लाल असायचा आणि तो बाहेर गेला की हिरवा.
कमाल आहे.
गंमत म्हणजे काही ग्राहकसुद्धा लाल दिवा बघून परत जायचे, कारण त्यांना त्याच्याशी बोलायचं नसायचं.
ही तर कमालच आहे. मग लेखकाने त्याला काय सांगितलं?
लेखकाने त्याला एकच पण खूप महत्वाचा प्रश्न विचारला.
काय?
या सगळ्या मूर्खांना नोकरीवर कोणी ठेवलं?
ओहो.
आणि या प्रश्नाने स्टोअर इतका संतापला की त्याने लेखकाला ऑफिसमधून बाहेरच काढलं.
पण यातून एक मोठा मुद्दा समोर येतोय. ते सगळे मूर्ख त्याच्याच कंपनीत होते, ज्यांना त्याने स्वतः निवडलं होतं.
बरोबर.
म्हणजे समस्या त्यांच्यात नव्हती, तर त्याच्या दृष्टिकोनात होती.
अगदी बरोबर. आणि लेखकाला इथूनच या पुस्तकाची प्रेरणा मिळाली. आपली मूर्ख असण्याची व्याख्याच मुळात असते.
जो माझ्यासारखा नाही तो मूर्ख.
हो, जो माझ्यासारखा विचार किंवा कृती करत नाही तो मूर्ख. आणि इथेच संवादाचं एक मोठं तत्व लागू होतं. संवाद हा नेहमी ऐकणाऱ्याच्या अटींवर होतो.
म्हणजे आपण काय बोलतो यापेक्षा
समोरची व्यक्ती ते कसं समजून घेते हे जास्त महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे, कारण आपण नकळतपणे असं गृहीत धरतो की सगळ्यांनी आपल्यासारखंच वागायला हवं. पण आकडेवारी तर काहीतरी वेगळं सांगते, नाही का?
हो, आकडेवारी खूप रंजक आहे. साधारणपणे 80% लोकांमध्ये दोन रंगांचं मिश्रण असतं. तर फक्त 5% लोकांमध्ये एकच रंग प्रभावी असतो.
आणि सर्वात सामान्य रंग आहे Green, तर सर्वात दुर्मिळ आहे Red.
म्हणजे तुम्ही कसेही असा, तुमच्या आजूबाजूचे बहुतेक लोक तुमच्यापेक्षा वेगळेच असणार आहेत.
बरोबर, जुळवून घेण्याशिवाय पर्याय नाही.
चला तर मग या रंगांना जवळून ओळखूया. सुरुवात रेडपासून करूया, कारण ते दुर्मिळ आहेत. हे Red लोक म्हणजे नक्की कोण?
Red म्हणजे अल्फा. हे लोक वेगवान, निर्णयक्षम, प्रचंड महत्वाकांक्षी आणि स्पर्धात्मक असतात. त्यांचं लक्ष नेहमी कामावर असतं. त्यांना लहान सहान गप्पांमध्ये किंवा वेळ वाया घालवण्यात अजिबात रस नसतो.
म्हणजे फक्त गोष्टी घडवून आणायच्या असतात, जे लोक सरळ मुद्द्यावर येतात.
अगदी तसंच. पुस्तकात एका कंपनीच्या सीईओचं उदाहरण आहे. तो माणूस इतका स्पर्धात्मक होता की कंपनीच्या फुटबॉल स्पर्धेत जिंकण्यासाठी काहीही करायचा.
अरे बापरे!
इतकंच नाही तर तो घरी आपल्या 5-6 वर्षांच्या मुलांसोबत मेमरी कार्ड गेम खेळतानाही स्पर्धा करायचा.
मुलांसोबत पण?
हो, कारण त्याच्यासाठी जिंकणं महत्वाचं होतं, मग समोर कोणीही असो.
हे तर थोडं जास्तच झालं. म्हणजे त्यांच्यासाठी ध्येय साध्य करणं हे नियमांपेक्षाही मोठं असतं का?
अनेकदा तसंच असतं. ब्यॉर्न नावाचा एका सहकाऱ्याचं उदाहरण आहे. तो रोज ऑफिसला येताना रहदारी टाळण्यासाठी सरळ बसच्या लेनमधून गाडी चालवायचा.
अच्छा.
त्याला माहीत होतं की पकडलं गेल्यास दंड बसेल, पण त्याच्या हिशोबाने दंड भरणं हे ट्रॅफिकमध्ये अडकून वेळ वाया घालवण्यापेक्षा जास्त फायद्याचं होतं.
थांबा, पण पुस्तकात मदर तेरेसा यांचंही नाव आहे, बरोबर? हे वाचून मला खूप आश्चर्य वाटलं. आपण त्यांना शांत आणि प्रेमळ म्हणून ओळखतो. त्या Red कशा असू शकतात?
उत्तम प्रश्न. कारण Red असणं म्हणजे फक्त आक्रमक असणं नव्हे, तर आपलं ध्येय साध्य करण्यासाठी लागणारी प्रचंड इच्छाशक्ती आणि दृढ निश्चय असणं. विचार करा, एकट्या स्त्रीने एका मोठ्या संस्थेची स्थापना केली आणि जगभर काम उभं केलं.
खरंय.
त्यासाठी लागणारं धाडस, कठीण निर्णय घेण्याची क्षमता आणि कामावरचं अतूट लक्ष हे Red वर्तणुकीचंच लक्षण आहे. स्टीव्ह जॉब्स आणि मार्गारेट थॅचर ही दुसरी उदाहरणं आहेत.
आता कळलं. म्हणजे त्यांची नकारात्मक बाजू हीच असणार की ते खूप अधीर आणि नियंत्रक वाटू शकतात.
बरोबर, ते उद्धट वाटू शकतात, कारण ते इतरांच्या भावनांचा फारसा विचार करत नाहीत. त्यांच्यासाठी काम महत्वाचं असतं, माणसं नाही.
Red लोकांच्या अगदी विरुद्ध कोण असतील? म्हणजे जे कामापेक्षा माणसांवर जास्त लक्ष देतात आणि खूप उत्साही असतात.
तुम्ही Yellow वर्तणुकीबद्दल बोलत आहात. लेखक त्यांना ज्यांचे डोके ढगात असते असं म्हणतात.
हां.
हे लोक म्हणजे कोणत्याही पार्टीचा जीव. ते आशावादी, आनंदी, सर्जनशील आणि प्रचंड बोलके असतात.
म्हणजे ज्यांच्या आजूबाजूला नेहमी लोकांचा गराडा असतो.
हो, लेखकाने त्याच्या बहिणीचं, मारिटाचं उदाहरण दिले आहे. ती सगळ्यांना आवडायची, कारण तिच्याकडे नेहमी बोलण्यासाठी काहीतरी मजेशीर असायचं.
अच्छा.
किंवा मिके नावाचा मित्र. त्याच्या आयुष्यात अनेक वाईट गोष्टी घडल्या, पण तो नेहमी आनंदी असायचा.
हो का?
एकदा त्याच्या कारचा भीषण अपघात झाला आणि एका बाजूचा दरवाजा पूर्ण चेपला गेला.
त्याला विचारल्यावर तो हसून म्हणाला, "काय नाही, मी दुसऱ्या दारातून बाहेर आलो."
कमाल आहे. म्हणजे संकटातही सकारात्मक बाजू शोधतात. त्यांची ऊर्जा नक्कीच संक्रामक असणार, ओप्रा विन्फ्रे किंवा रॉबिन विल्यम्स यांसारखे.
अगदी बरोबर. ते नवीन कल्पना सुचवण्यातही तरबेज असतात. पण त्यांच्या या स्वभावाची एक दुसरी बाजूही आहे.
पण
ते खूप बोलतात, पण ऐकत नाहीत.
म्हणजे ते चांगले श्रोते नसतात.
अजिबात नाहीत. ते खूप अव्यवस्थित असतात, तपशिलांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि अनेकदा बोलण्याच्या ओघात स्वतःबद्दलच इतकं बोलतात की ते स्वार्थी वाटू शकतात.
ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत आपण दोन टोकं पाहिली, एक Red जो फक्त कामावर लक्ष देतो आणि दुसरा Yellow जो लोकांवर. मग या दोघांच्या मध्ये कोण येतं?
तो आहे Green रंग आणि हा सर्वात सामान्य वर्तणूक प्रकार आहे.
अच्छा.
हे लोक शांत, संयमी, विश्वासार्ह आणि इतरांना मदत करणारे असतात. ते उत्तम टीम प्लेअर असतात.
म्हणजे त्यांच्यासाठी संबंध जपणं, सलोखा राखणं हे सर्वात महत्वाचं.
हो, म्हणजे हे असे लोक आहेत जे ऑफिसमध्ये सगळ्यांची काळजी घेतात, सगळ्यांचे वाढदिवस लक्षात ठेवतात.
बरोबर.
अगदी तसंच. माया नावाची एक सहकारी होती जी हेच करायची, किंवा लासे नावाचा मित्र जो स्वतःची महत्वाची कामं सोडून इतरांच्या मदतीला धावून जायचा. Green लोक खूप चांगले श्रोते असतात.
हे ऐकण्याचं कौशल्य कामाच्या ठिकाणी खूप उपयोगी पडत असेल.
प्रचंड. हेलेना नावाच्या एका सेल्स प्रतिनिधीची गोष्ट आहे. तिला एका मोठ्या तापट अधिकाऱ्यासोबत डील करायची होती. सगळे त्याला घाबरत. मीटिंगमध्ये तो अधिकारी आपल्या जुन्या गाडीबद्दल अर्धा तास बोलत होता. हेलेनाने एक शब्दही न बोलता फक्त शांतपणे त्याचं बोलणं ऐकून घेतलं.
आणि मग?
मीटिंगच्या शेवटी त्या अधिकाऱ्याने तिला ती मोठी डील दिली.
फक्त ऐकून घेतल्यामुळे?
हो, कारण तिने त्याला फक्त ऐकलं, जे इतर कोणी करत नव्हतं.
पण मग यांची काही नकारात्मक बाजू नाही का? कारण हे तर खूपच आदर्श वाटत आहेत.
आहे ना. त्यांची सर्वात मोठी नकारात्मक बाजू आहे बदलाला विरोध.
अच्छा, बदल.
त्यांना स्थिरता आवडते, त्यामुळे ते कोणताही बदल टाळतात. ते संघर्ष टाळतात आणि त्यामुळे स्पष्टपणे नाही म्हणू शकत नाहीत.
म्हणजे निर्णय घेण्यास कचरतात.
हो, खूप. ज्यामुळे ते निष्क्रिय किंवा कधीकधी हट्टी वाटू शकतात.
आणि आता राहिला शेवटचा रंग, Blue. हे लोक कसे असतात?
Blue म्हणजे विश्लेषक, परिपूर्णतेच्या शोधात असलेले. ते तर्कशुद्ध, शिस्तबद्ध आणि प्रत्येक लहान सहान तपशिलाकडे लक्ष देणारे असतात.
म्हणजे गुणवत्ता सर्वात महत्वाची.
बरोबर. कोणतंही काम करण्याआधी ते त्यावर पूर्ण अभ्यास आणि तयारी करतात.
हा, माझ्या एका मित्राची आठवण झाली. तो आयकियाचं कपाट जोडण्याआधी सगळे स्क्रू मोजून एका ओळीत लावून ठेवतो. आता मला कळलं की तो Blue आहे.
<laughs> तो नक्कीच Blue असणार. पुस्तकात लेखकाच्या वडिलांचं उदाहरण आहे. त्यांना घराच्या ड्रायवेमध्ये खडी टाकायची होती.
हो.
त्यासाठी त्यांनी अक्षरशः प्रत्येक गोष्टीचं अचूक मोजमाप केलं. खडीच्या ढिगाऱ्याची उंची, त्याचा परीघ, उतार, प्रत्येक गोष्ट.
पण प्रत्येक तपशिलाकडे लक्ष देणं ही तर चांगली गोष्ट आहे, नाही का?
कामात चुका कमी होतात.
नक्कीच, त्यांची कामाची गुणवत्ता उत्कृष्ट असते. पण याचा एक तोटाही आहे.
तो काय?
ते विश्लेषणात इतके अडकतात की निर्णयच घेऊ शकत नाहीत. याला अनालिसिस पॅरालिसिस म्हणतात. एका कंपनीच्या सीईओला लेखकाने 35 पानी प्रस्ताव दिला, तरी तो सतत विचारायचा, अजून काही माहिती आहे का?
अरे देवा.
कारण त्याला 100% खात्री झाल्याशिवाय निर्णय घ्यायचा नव्हता.
आणि ते थोडे भावनाशून्य किंवा थंड वाटू शकतात, कारण त्यांचं लक्ष फक्त तथ्य आणि आकडेवारीवर असतं.
बरोबर. आणि ते खूप जास्त टीका करतात, कारण त्यांना प्रत्येक गोष्टीत परिपूर्णता हवी असते.
ठीक आहे, तर हे झाले चार रंग, Red, Yellow, Green आणि Blue. पण मग या वेगवेगळ्या रंगांशी बोलायचं कसं? म्हणजे जुळवून कसं घ्यायचं?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. Red व्यक्तीशी बोलताना थेट मुद्द्यावर या. लहान गप्पा त्यांना आवडत नाहीत.
वेळ वाया घालू नका.
अजिबात नाही. आणि त्यांना पर्याय द्या, जेणेकरून त्यांना वाटेल की नियंत्रण त्यांच्या हातात आहे.
आणि Yellow व्यक्तीशी बोलताना?
Yellow व्यक्तीशी बोलताना थोडं मनमोकळं बोला, उत्साही आणि सकारात्मक राहा. त्यांना त्यांची मतं मांडू द्या. तपशिलांमध्ये जाऊ नका, नाहीतर ते कंटाळतील.
Green व्यक्तीबद्दल काय?
त्यांच्याशी बोलताना धीर धरावा लागतो. आधी थोडा वेळ संबंध निर्माण करा, त्यांची मतं विचारा, त्यांना सुरक्षित वाटू द्या आणि त्यांच्यावर दबाव टाकू नका.
आणि शेवटचे Blue.
त्यांच्याशी बोलताना तुमची पूर्ण तयारी असायला हवी. त्यांना तथ्य आणि आकडेवारी द्या. तुमच्या बोलण्यात तर्कसंगती असू द्या आणि घाईगडबडीत निर्णय घ्यायला लावू नका.
म्हणजे थोडक्यात आपल्याला आपला नैसर्गिक संवाद बदलून समोरच्या व्यक्तीच्या रंगानुसार जुळवून घ्यावा लागतो.
अगदी बरोबर. कारण कोणताही एक रंग दुसऱ्यापेक्षा चांगला किंवा वाईट नाही. खरी गंमत तेव्हा येते जेव्हा हे वेगवेगळे रंग एकत्र काम करण्याचा प्रयत्न करतात.
मला वाटतं याचा अनुभव घेण्यासाठी लेखकाने एक प्रयोग केला होता, बरोबर? एका टेलिकॉम कंपनीत.
हो, त्यांनी व्यवस्थापकांचे त्यांच्या रंगानुसार चार गट पाडले आणि त्यांना एक टीम प्रोजेक्ट दिला. त्याचे परिणाम खूपच मनोरंजक होते.
Red गटाचं काय झालं? मला वाटतं तिथे नक्कीच आरडाओरडा झाला असणार.
अगदी बरोबर. तिथे नुसता गोंधळ होता. प्रत्येक जण स्वतःला लीडर समजत होता. मोठा आवाज, भांडणं.
आणि काम?
गंमत म्हणजे त्यांनी काम वेळेच्या आधीच संपवलं, पण इतक्या घाईत की त्यांनी सूचनाच नीट वाचल्या नाहीयेत.
म्हणजे भलतंच काहीतरी करून ठेवलं.
हो, जे करायचं होतं ते सोडून दुसरंच काहीतरी केलं.
<laughs> म्हणजे वेग आहे पण दिशा नाही. आणि Yellow गटाचं काय? तिथे तर पार्टीच सुरू झाली असेल.
जवळजवळ तसंच. तिथे खूप उत्साह, हसा आणि विनोद सुरू होते. ते कामाच्या विषयाव्यतिरिक्त इतर गप्पांमध्येच इतके रमले की त्यांनी दिलेलं काम पूर्णच केलं नाही.
आणि बिचारा Green गट, त्यांनी काय केलं?
Green गटात कमालीची शांतता होती. ते खूप वेळ फक्त एकमत होण्याचाच प्रयत्न करत होते.
अच्छा.
संघर्ष टाळण्याच्या नादात त्यांचा इतका वेळ गेला की काम पूर्ण झालंच नाही.
आणि सगळ्यात शेवटी ब्लू गट. त्यांनी तर सूचनांमधल्या व्याकरणाच्या चुका काढल्या असतील.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलत. तिथेही शांतताच होती, पण ते कामाच्या तपशिलांवर आणि सूचनांमधील त्रुटींवर चर्चा करण्यात अडकून पडले.
म्हणजे त्यांनी पण काम पूर्ण नाही केलं.
नाही, त्यांनी कामाची योजना बनवायलाच इतका वेळ लावला की प्रत्यक्ष काम सुरूच झालं नाही.
तर या प्रयोगातून काय सिद्ध होतं? कोणताही एक रंग एकटा यशस्वी होऊ शकत नाही.
नेमका हाच निष्कर्ष आहे. कोणताही एक रंग सर्वोत्तम नाही. एका चांगल्या टीमसाठी सर्व रंगांचं मिश्रण आवश्यक आहे.
म्हणजे विविधता हवी.
हो, Red लोकांचा वेग, Yellow लोकांची सर्जनशीलता, Green लोकांचा संयम आणि Blue लोकांचं तपशिलाकडे लक्ष. जेव्हा हे सगळे एकत्र येतात तेव्हाच एक संतुलित आणि प्रभावी टीम तयार होते.
तर मग या सगळ्या चर्चेचा अर्थ असा आहे की आपल्या आजूबाजूला मूर्ख नाहीत,
तर फक्त वेगळ्या रंगाचे लोक आहेत.
आणि त्यांच्याशी जुळवून घेण्याची जबाबदारी आपली आहे.
हो, कारण आपण इतरांना बदलू शकत नाही, पण आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. हे रंग समजून घेतल्याने आपण इतरांशी अधिक प्रभावीपणे संवाद साधू शकतो.
बरोबर.
यामुळे कामाच्या ठिकाणी आणि वैयक्तिक आयुष्यातही गैरसमज टाळून मोठे सकारात्मक बदल घडवता येतात.
तर आजची ही सखोल चर्चा आपण इथेच थांबूया, पण श्रोत्यांसाठी एका विचारासोबत.
नक्कीच. या रंगप्रणालीचा वापर करून लोकांना समजून घेणे सोपे होते. पण लोकांना अशा प्रकारे लेबल लावण्याचा किंवा पेट्यांमध्ये बंद करण्याचा धोका आहे का? स्वतःचा आणि इतरांचा रंग ओळखण्याचा प्रयत्न केल्यावर आपल्या नात्यांमध्ये आणि कामाच्या ठिकाणी काय बदल घडू शकतो याचा विचार करायला हवा.